लहान मुलांना जरी विचारलं तरी अं, तरी त्यांचं मत आहे की अजितदादा.
पांढऱ्या दगडावली काळी रेख.
दादांकडे भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही बारामती तालुक्यातली जनता सर्व बघतोय आणि आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
हे नाही, आमचं नोटाला मतदान असणार आहे, कारण आमच्या
आमचं विकासाला मत आहे अजित दादा.
एकच वादा अजित. लाडक्या बहिणीचं सर्वसामान्यपणे डायरेक्ट खात्यावरती पैसे, एकमेव नेता म्हणजे अजित दादा.
विकास भरपूर आहे, काय
तेच लोकांनी ठरवलं होतं. आता ताई पुन्हा दादा, कारण
अजित पवार का युगेंद्र पवार? अजित पवार का युगेंद्र पवार?
तसं नाही सांगता येणार.
बारामती विधानसभा निवडणुकीसाठी आज कोऱ्हाळे गावात आपल्या कोऱ्हाळे गावात जनतेचं मत कौल काय, जनतेच्या मनात काय आहे, ते आपण जाणून घेणार आहोत. की बाबा युगेंद्र पवार, अजित पवार, तुमचं मत काय?
आमचं मत त्यावेळेस दादा.
का बाबा का?
माणूस कामाचा आहे आणि बारामतीच्या विकासाच्या बाबतीत दादाच पाहिजे. लोकसभेचा निकाल वेगळा होता, आज आम्हाला विधानसभेला दादांना पाठिंबा द्यायचा आहे आणि
का बाबा?
विकास कामाला
अजित पवार का युगेंद्र पवार? अजित पवार का युगेंद्र पवार?
तसं नाही सांगता येणार.
खरं तर लोकसभेच्या वेळेसच लोकांनी ठरवलं होतं. आता ताई पुन्हा दादा, कारण पवार साहेबांच्याच माध्यमातून ताईंचं दादांचं काम आपल्या बारामती तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे चालू आहे. आणि खरं पाहिलं तर दादा दादा विकास पुरुष म्हणून दादाच नाव घेतलं जातं पूर्ण महाराष्ट्रात. आणि दादांच्या माध्यमातून चांगल्या क्वालिटीची उत्तम प्रतीची तळागाळापर्यंत लोकांनी कामं पोहोचलेले आहेत. त्यामुळं दादा अं, दादाच यावेळेस निवडून येणार व दादांनाच लोकांचा प्रतिसाद खूप आहे.
तुमचं काय मत आहे, युगेंद्र पवार का अजित पवार? का बाबा?
काय जरा काम.
तुमचं काय मत आहे?
दादा.
का?
अरे बोल की काय लाजतोय काय?
अजून?
नेता चांगला आहे दादा.
तुमचं काय मत आहे?
अजित पवार.
का बाबा?
विकास चांगला आहे.
हा. अजून?
विकास भरपूर आहे, काय एकच वादा अजित.
का?
लाडक्या बहिणीचं सर्वसामान्यपणे डायरेक्ट खात्यावरती पैसे, एकमेव नेता म्हणजे अजित दादा. आणि एक रुपये पीक पीक वीज बिल झिरो, असा एकच नेता करू शकतो तो फक्त अजित.
म्हणून
म्हणून एकच वादा अजित.
आमचं तुमचं मत फिक्स
अजित अगदी फिक्स आहे.
केला यांनी.
विकास भरपूर आहे. आता हे ग्राम सचिवालय दिसतंय, तिथं कॅमेरा मारा, ते सुद्धा दादाचे.
होय.
एकच वादा अजित.
हे नाही, आमचं नोटाला मतदान असणार आहे, कारण आमच्या
आमचं विकासाला मत आहे अजित दादा. कारण कसं आहे, आज बाहेरचे आमदार लोक सांगतात की आम्हाला बारामती सारखा विकास करायचा आणि आम्ही दादांना बदलायचं म्हणल्यावर नाही जमणार. आम्हाला विकास फक्त दादाच करू शकतात, त्यामुळे आमचं मत दादा.
तुमचं कोणाला मत?
दादांना.
का?
विकासाला मत होतो.
म्हणजे?
दादांशिवाय विकास होणारच नाही. त्याच्यामुळं दादांचं आम्ही टक्कर येते.
हा.
त्यामुळे विकासालाच मत.
अजित पवार. का बा?
पहिले दादाला मतदान करतो. दादा दादाकडे मतदान आपला. विकास.
अजित पवार.
का बाबा?
साहेब, बारामती तालुक्याचा विकास केलाय जोरात. बघा ना आता, अं, लाडकी बहिणीच्या माध्यमातून त्यांना आता सगळ्या महि- प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आले. भविष्यात एकवीसशे रुपये देणार आहे. मेडिकल कॉलेज असेल, आयुर्वेदिक medical college, M I D C असेल, त्याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झाला तरुणांना, युवकांना. आणि इथं फार बारामती तालुक्याचा जे काही विकास झालेला आहे तो महाराष्ट्रात एक नंबर आहे. महाराष्ट्रात नाव तर देशभरात बारामतीचं नाव अजितदादांमुळे गाजतं. हा, म्हणून आमचं मत विकासाला अजितदादांना आणि अजितदादांच्या घड्याळाला.
ठरलंय तुमचं.
हा, शंभर टक्के आमच्या बारामतीकरांचं शंभर टक्के यंदा घड्याळाला मतदान करून दादांना राज्यामध्ये अं, जास्तीत जास्त मतांनी अं, निवडून द्यायचं आणि भावी मुख्यमंत्री बारामतीतनंच अजितदादा निवडून जातील, भावी मुख्यमंत्री होतील. बारामतीकरांची यंदा इच्छा आहे.
दादांकडे भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही बारामती तालुक्यातली जनता सर्व बघतोय आणि आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
अजितदादा पूर्ण महाराष्ट्राच्या विकासाचा वादा अजितदादा. दादांचा विकास आजपर्यंत महाराष्ट्राने संपूर्ण पाहिलेला आहे. काम करण्याची पद्धत, लोकांचे संपर्क, लोकांच्या मिळून मिसळून राहण्याची त्याची जी काही पद्धत आहे महाराष्ट्राला चांगली अं, माहीत आहे. आणि इथून पुढे जर विकास अं, साधायचा असेल बारामती तालुक्याचा तर आज दादांशिवाय पर्याय नाही. ही काळ्या दगडावली पांढऱ्या दगडावली पांढऱ्या दगडावली काळी रेषे.
एकच वादा अजितदादा एवढं सांगू शकतो मी, कारण विकासाच्या मुद्द्यावर फक्त अजितदादा जे काही करू शकतात बारामती बारामतीच्या जनतेत ते कोणीच काही करू शकणार नाही. हे लहान मुलांना जरी विचारलं तरी अं, तरी त्यांचं मत आहे की अजितदादा.
म्हणून तुमचं मत?
आमचं मत दादांना.
कुठले म्हणजे कुठले म्हणजे कसं आहे, देश आहे कोणाला.
बर. सरकारने सरकारने बघितलं पाहिजे.
हा हा.
तुमच्या बाबा काय अडचण ते सरकारने सॉल्व्ह केलं पाहिजे. हा?
एक काय
बरोबर.
हाल चालले.
चर्मकार समाजाने गेले कित्येक वर्ष ग्रामपंचायत असेल किंवा शासनाला तहसीलदार, गट विकास यांच्याकडे रस्त्यासाठी मागणी केली, पण ते ग्रामपंचायत असेल किंवा गाव पुढाऱ्याकडून ते पूर्ण करण्यात आलेलं नाही.
हम्म.
त्यामुळे आम्ही या त्या अं, विधानसभेच्या निवडणुकीवर पूर्ण समाजाने बहिष्कार टाकलेला असून आम्ही या नोटा या चिन्हासमोरील बटन दाबणार आहे. जो आम्हाला लो लोकश लोकश लोकशाहीने मतदानाचा अधिकार दिलेला आहे, आम्ही तो बुडवणार नाही.
हम्म.
पण कुठल्याही राजकीय पक्षाला आम्ही मतदान करणार नाही. नोटा या चिन्हासमोरील बटन दाबून आम्ही मतदानाचा अधिकार पूर्ण करणार आहे.
का भाऊ, काय अडचण काय तुमच्याकडे?
अडचण म्हणजे रस्त्याचीच आहे. भरपूर वेळा मागणी केली, लोकप्रतिनिधीकडे जाऊन आम्ही पत्रव्यवहार केला, त्याच्यावर कुठलाही लोक- लोकप्रतिनिधीकडून आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही किंवा गाव पुढाऱ्याकडून कुठलाही त्याच्यावर दखल घेतली जात नाही.
कुठला रोड आहे?
हा चर्मकार वस्ती मागासवर्गीय समाजाचा रोड आहे आणि तो पूर्णपणे लोकांनी जाळवणूक करून हे केलेलं आहे. आम्ही दोन हजार अठरा पासून ग्रामसेवक असेल किंवा तहसीलदार, गट विकास सगळ्यांकडे याची मागणी केलेली आहे, पण कुणाकडूनही पूर्ण करण्यात येत नाही ते मागणी.
आता.